नमस्कार, मी दीपिका. Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात सोड्याची रस्सा भाजी. त्यासाठी इथे मी अर्धा कप सोडे घेतले आहेत. आता हे सोडे 2-3 पाण्याने छान धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे यावरची जी धूळ वगैरे लागलेली असते ती सर्व निघून जाईल. इथे मी याच्यामध्ये पाणी ओतून चांगलं चोळून असं धुवून घेणार आहे सोडे. इथे मी सोडे 2-3 पाण्याने छान धुवून घेतलेत. त्यानंतर यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे, ते पाणी घालून असंच ठेवून देणार आहे 15-20 मिनिटासाठी. तोपर्यंत आता मसाल्याची तयारी करून घेऊयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे व त्यामध्ये अर्धा कप खोबरं घेतलं आहे. खोबरं छान भाजून घ्यायचं आहे, अगदी सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. इथे हलकासा रंग आला आहे खोबऱ्याला सोनेरी. इथे व्यवस्थित असं खोबरं भाजून झालं आहे. आता ते काढून घेते. सर्व खोबरं व्यवस्थित काढून घेतलं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, साधारण चमचाभर, छोटा चमचा. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेते आणि कांदाही चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदाही सोनेरी रंगावर परतून घेतला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालून घेतला आहे. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घालून घेतला आहे. 5-6 लसूण पाकळ्या घालून घेतल्या आहेत. 3 मिरच्या तुकडे करून टाकल्या आहेत. आता हेही छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. इथे सर्व व्यवस्थित मी परतून घेतलं आहे. आता थंड होण्यासाठी असंच ठेवून देते गॅस बंद करून. सर्व मिश्रण इथे थंड झालं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घालून घेतल्या आहेत किंवा कोथिंबीर घातली तरी चालेल. आता याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी मसाला व्यवस्थित बारीक करून घेतला आहे. त्यानंतर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये साधारण 1.5 चमचा एवढं तेल घालून घेणार आहे, 1.5 पळी. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला आहे आणि जो मसाला घेतला होता आपण वाटून तो घालून घेतला आहे. आता हा व्यवस्थित मसाला तेलासोबत परतून घ्यायचा आहे चांगला 1-2 मिनिट.
इथे मसाला व्यवस्थित परतून घेतला आहे मी. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. 1 चमचा हळद घालून घेतली. मसाल्यातला जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने हळद घालून घेतली आहे. 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि 1 चमचा काळा मसाला घातला आहे. काळा मसाल्याऐवजी गरम मसाला घातला तरीही चालेल. आणि सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये मी एक बटाटा साली काढून चिरून घेतला आहे बारीक, तो घालून घेते. त्यानंतर जे सोडे आपण गरम पाण्यात भिजायला ठेवले होते ते घालून घेतले आहेत आणि हे छान 1-2 मिनिट मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. इथे मी 2 मिनिट परतून घेतले आहेत सोडे, बटाटा व मसाल्यासोबत. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. साधारण 1-1.5 ग्लास एवढं मी गरम पाणी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पाणीही मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता यावर एक झाकण ठेवून देते व चांगलं 15-20 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून चेक करायचं आहे बटाटा शिजला का किंवा सोडे शिजले का. याला मी आता चांगलं शिजवून घेतलं आहे 15-20 मिनटं. आता बघूयात बटाटा किंवा सोडे शिजले का ते. इथे तुम्ही बघू शकता बटाटा अगदी सहज कापला जातोय, सोडेही सहज तुटल्या जात आहेत. म्हणजे आपलं बटाटा व सोडे दोन्हीही व्यवस्थित शिजलं आहे. आता यामध्ये टोमॅटो घातला आहे तरी 2 आमसूल घालून घेते. कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ म्हटला सुके माशाचा की मग त्यामध्ये आंबट हे आलंच पाहिजे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते व याला 5 मिनटं असं शिजवून घेतलं आहे. आता वरून कोथिंबीर घालते. आपली रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.